आज देखील आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये ज्या प्रशासकीय इमारतींची कामं चालू आहेत त्याच्या आढाव्यासाठी आज मी बैठकीचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, रत्नागिरी स्मार्ट सिटी, प्राणी संग्रहालय, Chhatrapati Shivaji stadium, 3D multimedia show, Konkan बोर्डाची इमारत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जे आंतरराष्ट्रीय रिसर्च सेंटर होतं आहे त्या सगळ्या इमारतींचा आढावा आज सगळ्यांच्या अधिकाऱ्यांच्या समवेत मी घेतला. जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं युद्धपातळीवर काम आपल्याला चालू दिसतंय ते डिसेंबर 25पर्यंत संपेल असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय 2026मध्ये संपेल. जिल्हा परिषद कार्यालय या ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत त्याचा लोकार्पण सोहळा होईल. रत्नागिरी स्मार्ट सिटीची कामं आज अहवाल घेतल्यानंतर काही कामं जी DPCमधनं आणि स्मार्ट सिटीमधनं रिपीट झाली त्याच्यासाठी मी काही कामं थांबवायला सांगितलेली आहेत, ते देखील कामं लवकरात लवकर सुरू होतील. प्राणी संग्रहालयाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. कंपाऊंड वॉलचं काम सुरू झालं आहे. 152 कोटी रुपये खर्च करून हे आपण प्राणी संग्रहालय बांधतोय, त्याचं टेंडर देखील 8 ते 10 दिवसामध्ये होईल. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम जे आहे ते 26 जानेवारीला तिथं कार्यक्रम असल्यामुळं 26 जानेवारीपासून पुढच्या 1.5 महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचं काम पूर्ण होईल. 3D multimedia show हा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लोकार्पण होईल. कोकण बोर्डाची इमारत देखील त्याचं देखील काम सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जे आंतरराष्ट्रीय ग्रंथालय आणि रिसर्च सेंटर होतं आहे ते देखील वर्षभरामध्ये पूर्ण होईल. पंचायत समितीची जी इमारत आहे लांजाचं काम सुरू झालेलं आहे. रत्नागिरीचं काम 5% शिल्लक आहे. उपजिल्हा रुग्णालय लांजाचं देखील बांधकाम सुरू झालेलं आहे. राजापूरमध्ये देखील जी प्रशासकीय इमारती आहेत त्यांची देखील कामं सुरू झाली. चिपळूणमधल्या प्रांत ऑफिसचं काम जे प्रलंबित आहे ते देखील सुरू होईल. तर या सगळ्या इमारतींचा आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं की आपण 2 वर्षामध्ये ज्या काही संकल्पना राबवल्या होत्या जिल्ह्याच्या दृष्टीनं त्या पूर्णत्वाला जात आहेत. जिल्हा क्रीडा संकुलचा देखील आढावा घेतला, ते देखील अंतिम टप्प्यात आहे. त्याच्यामुळे सगळे प्रोजेक्ट जे आहेत हे पुढच्या 2 वर्षामध्ये परिपूर्ण होतील आणि लोकांच्या सेवेमध्ये रुजू होतील.
हे सगळंच करत असताना नव्यानं माझ्याकडे जे खातं आलेलं आहे मराठी भाषा, मराठी भाषेचे आमचे अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात आहेत, त्यांचं नाव श्रीमती साठे असं आहे. तर 14 तारखेपासून 28 तारखेपर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा जो आहे तर त्याच्यामध्ये 3 कार्यक्रम करण्याचा आज आम्ही निश्चित केलं आहे. त्यातला एक कार्यक्रम मालगुंडला कवी केशवसुत स्मारकामध्ये होईल. एक कार्यक्रम आम्ही शैक्षणिक संस्थेला कुठच्या तरी विनंती करणार आहोत की ते एक कार्यक्रम करतील आणि प्रत्येक तालुक्यामध्ये हा कार्यक्रम या 15 दिवसामध्ये होईल अशा पद्धतीच्या रचना भाषा अधिकाऱ्यांनी तयार कराव्यात अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि आजच्या बैठकीमध्ये मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच व्यापाऱ्यांना, सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र शासनानं बोर्डांच्या बाबतीमध्ये, फलकांच्या बाबतीमध्ये जो GR काढलेला आहे तर त्या GRची तंतोतंत अंमलबजावणी ही सगळ्या नगरपालिकेने केली पाहिजे. 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन आहे, तर आपण अशा पद्धतीनं सगळ्यांनी समन्वयानं काम करूया की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 27 फेब्रुवारीला प्रत्येक ठिकाणी मराठी भाषेमधलाच बोर्ड असेल, मराठी भाषेमधलेच फलक असतील. मी शासकीय देखील सूचना अशा दिलेल्या आहेत की ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यालय आहे तिथं देखील मराठी बोर्ड असणं हे अतिशय आवश्यक आहे. काही ठिकाणी इंग्रजी माध्यमातले आहेत, काही ठिकाणी हिंदी माध्यमातले आहेत, ते जिथं जिथं आवश्यक आहेत तसं ठेवावे, परंतु सगळ्यात मोठा बोर्ड हा मराठी भाषेचा असावा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी होणार आहे.
कोणातही.
अजून एक आपल्यामार्फत या संदर्भातली एक माहिती आपल्याला द्यायची आहे की मला असं वाटतं की जशा पद्धतीनं ह्या कमिट्यांच्या बैठका व्हायला पाहिजेत मराठी भाषेच्या आणि त्या होत नाहीत, एक जिल्हा स्तरावरची फार मोठी कमिटी ही जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली GR काढून आम्ही नेमलेली आहे. मराठीच्या बाबतीमध्ये काही अन्यायकारक झालं, मराठीच्या बाबतीमध्ये काही तसं पालघरला किंवा ठाण्याला परवा मराठी भाषिकाला जबरदस्ती करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला, तर ते सगळे ज्या काही गोष्टी आहेत त्या खोडून काढण्यासाठी, त्यांना कायदेशीर कारवाई करण्यासाठी आणि त्यांना अद्दल घडवण्यासाठी एक कमिटी आहे, त्याच्या अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत. त्या समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, 2 मराठी भाषेवर प्रेम करणारे मराठी भाषेतले तज्ज्ञ जे नेमायचे आहेत ते भविष्यामध्ये आम्ही नेमू, पण ती देखील समिती त्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. त्या समितीनं देखील कठोर काही निर्णय घेणं गरजेचं आहे.
90 दिवसातनं एकदा ती देखील बैठक करणं गरजेचं आहे. ह्या स्पष्ट सूचना मी जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं जसा उद्योग विभाग आहे तसाच दुसरा विभाग जो माझ्याकडे आलेला आहे तो देखील अतिशय सक्षमपणानं चालवण्यासाठी आम्ही सगळे प्रशासन म्हणून काम करत आहोत.
आपण आता सुरुवातीला माझी विकास कामाची माहिती दिली.
आणि अत्यंत महत्त्वाचे बस स्थानकाचा विषय ते सांगेल, बस स्थानक कधीपर्यंत सुरू होईल आणि सगळ्या इमर्जन्सी अमाऊंट साधारण किती आहे सगळ्यांच्या?
बस स्थानक येत्या 2 महिन्यामध्ये अतिशय सुसज्ज पद्धतीनं सुरू होईल. तुम्ही जर STचा झालेला कायापालट बघितला असेल तर बघितला असेल ना, वरचं ऑफिस असेल, तिथलं विश्रामगृह असेल, त्यांचा डेपो असेल, TRP असेल आणि आता होणारं आधुनिक ST stand असेल, हे बघितल्यानंतर लक्षात येईल की माननीय एकनाथ शिंदेसाहेब ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते, परिवहन मंत्री होते, त्यांनी MIDCला सांगून हे 500 कोटी रुपये घेऊन महाराष्ट्रातल्या 193 डेपोंमध्ये अशा पद्धतीचं कॉन्क्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्यातला जास्त वाटा हा एकनाथ शिंदे साहेबांनी रत्नागिरीला दिलेला होता. म्हणूनच रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच ST स्टँडचा कायापालट होतोय आणि अजून ज्या काही इमारती राहिलेल्या आहेत त्या देखील सुस्थितीत आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, आपण तालुक्याचे आमदार आहात. नुकताच एक परवा प्रकार घडला, शिरगाव ग्रामपंचायतीमध्ये बांगलादेशी नागरिकांना असा दाखला दिला गेला. असे बरेच प्रकार आहेत त्या ग्रामपंचायत. आपण स्थानिक आमदार आहात, आपण याकडे कसं पाहता किंवा याची आपण दखल घेतली का?
मी नुसता स्थानिक आमदार नाही तर मी राज्याचा एक मंत्री देखील आहे. याच्यामध्ये कोणी असू दे, माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या ग्रामसेवकांना तर सस्पेंड केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे जे कोण इन्व्हॉल्ड असतील त्यांना कोणालाही पाठीशी घालण्याचा काही प्रश्न येत नाही. त्याच्या पुढं जाऊन त्याच्यामध्ये काही पक्षाचे माझे पदाधिकारी जर तिथं काम करत असतील तर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून या बाबतीमध्ये देखील काही निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये मी आहे. परंतु बांगलादेशी व्यक्तीला दाखला देणं ही फार चुकीची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यात अजून 20 दाखले आम्ही तपासलेले आहेत, मिरकरवाड्यातले काही दाखले तपासलेले आहेत आणि माझ्या स्पष्ट भूमिका आहे की इथल्या कुठच्याही स्थानिक मच्छीमाराला त्रास न देता जर काही लोकांच्या शिफारसीनं आणि काही लोकांच्या सांगण्यावरनं ही लोकं जर इकडे आली असतील तर त्यांना हाकलून देणं ही सगळ्यांचीच, मच्छीमारांची आणि आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि मी काही बरोबर आहे की नाही? कारण शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, भारतामध्ये राहतो, अशा पद्धतीचे दाखले घेऊन ते जर बस्तान अशा छोट्या छोट्या जिल्ह्यांमध्ये बसवणार असतील तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि ती भूमिका मंत्री म्हणून नक्की माझी आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात 850 ग्रामपंचायती जवळपास नगरपालिका असताना भविष्यात असली ही घटना पुनरावृत्ती होऊ नये, ते घडू नये यासाठी आपण काय आदेश देणार का संबंधित विभागांना?
तुम्हाला मी स्पष्ट सांगतो की ज्यावेळी मला हे कळलं त्यावेळीच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगून त्या संबंधित अधिकाऱ्यावर आपण पहिली कारवाई केलेली आहे. त्याच्यानंतर मला जे कळलंय, मी अजून त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही, तुम्हाला अधिकार नाही, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की काही लोकांच्या शिफारसीनं मी दाखले दिले, त्यांची देखील चौकशी होईल. तुम्ही पण शिरगावमधले उपसरपंच होता, आता
<laughs>
त्याच्यामुळं कुणी कुणी काय काय शिफारस केल्या आहेत,
उद्योग. बोला.
हा उद्योग केलेत.
हां.
पण एक आहे, पक्षाचा असू दे पक्षाचा नको असू दे, अशा वाईट प्रवृत्तीला माझ्याकडे मी थारा देणार नाही.
हो.
कारण हे नुसतं जिल्ह्याच्या दृष्टीनं नाही, नुसतं राज्याच्या दृष्टीनं नाही, देशाच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे आणि असं कोणी करू देखील नाही.
देशाचं
माननीय पोलीस अधीक्षकांशी ऑलरेडी माझी चर्चा झालेली आहे आणि याच्यावर ते देखील संबंधितांवर चौकशी करून कारवाई करणार आहे. आणि हे आम्ही मिशन म्हणून राबवू की अशा पद्धतीच्या नोंदी कुठच्या ग्रामपंचायतीमध्ये झाल्या आहेत का.
साहेब, जिंदालचा विषय अजूनही
सर, 2015 मध्ये.
प्रचंड लोक बाहेरच्या आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. नेमकं ह्या बाबतीत धोरण तरी काय ह्या बाबतीत सरकारचं?
नाही नाही, आपण दोन गोष्टीची गल्लत नाही, दोन गोष्टीची गल्लत नको करूया.
नाही नाही, ते ते लक्षात आलं, तो देशद्रोह गुन्हा आहे. हां,
आपण वेगळ्या ट्रॅकवर चाललो का विषय. मुद्दा असा आहे की जो पत्रकार परिषदेमध्ये विषय झाला तो बांगलादेशींचा झाला, ज्यांनी खोटे दाखले घेतले त्यांचा झाला.
बरोबर.
त्यांच्या बाबतीमध्ये आपण असं सांगतोय की ही प्रवृत्ती 100% नाही, 10,000% मोडून काढतो, त्याच्या मागं कोणी असू दे.
बरोबर.
दुसरा जो आपण सांगतोय नेपाळ्यांची गोष्ट, नेपाळ्यांचा जो भाग आहे ते आंबे बागायतदार देखील आपल्या बागेचं रक्षण करण्यासाठी नेपाळी लोक आणतात. दुर्दैव आपलं असं आहे की आपल्याकडच्या मासेमारी करणाऱ्या खलाशांची संख्या कमी होऊन नेपाळ्यांची संख्या जास्त झाली. आता आंबे काढायला देखील घळ घेऊन जाणारा जो आहे तो नेपाळीच आहे, आपला सहसा माणूस जात नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे नेपाळी माणूस आणताना देखील रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, त्याचं व्हेरिफिकेशन लागतं आणि ते व्हेरिफिकेशन करूनच आपण सगळं करतोय. पण त्याच्यामध्ये देखील तुम्हाला काही शंका असेल, नाव माहिती असेल तर द्या, आपण पोलिसांकडे पाठवून देऊ.
साहेब, जिंदालचा विषय अजूनही.
विकास.